टवाळखोरांवर पोलिसांची धडक, विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी पाचोऱ्यात विशेष पाऊल. नमस्कार मंडळी, आज आपण बोलतोय एका अशा निर्णयाबद्दल जो आपल्या मुलांच्या सुरक्षतेशी थेट संबंधित आहे. पाचोऱ्यात नुकतेच पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झालेले श्री राहुल कुमार पवार यांनी एक अतिशय स्तुत्य आणि गरजेचा निर्णय घेतला आहे. परीक्षेचा काळ सुरू आहे. कॉलेज शाळेमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ये जा करत आहेत. पण या काळात काही टवाळखोर मुलं शाळा कॉलेज परिसरात हुज्जत घालताना, मुलीची छेड काढताना दिसत होती. हे केवळ शिस्तभंगाची बाब नव्हे, तर विद्यार्थिनीच्या मानसिक सुरक्षेचा, आत्मविश्वासाचा आणि त्यांच्या शिक्षणाचा हक्काचा प्रश्न होता. पण आता पाचोऱ्यात हे खपवून घेतलं जाणार नाही. पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी तात्काळ निर्णय घेत प्रत्येक शाळा आणि कॉलेज परिसरात एक पोलीस अधिकारी, महिला पोलीस कर्मचारी आणि संबंधित पोलीस पथक नियुक्ती केले आहे. हे अधिकारी दररोज संस्थेच्या चेअरमन, मुख्याध्यापक व शिक्षकांशी संवाद साधून शाळा कॉलेज परिसरात शांतता आणि सुरक्षता राखण्यासाठी काम करत आहेत. पत्रकार म्हणून आम्हाला रोज पोलीस स्टेशन येथे बातमी घेण्यासाठी जातो. त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये 10 ते 12 मुलं दिसून आले. त्या ठिकाणी आम्ही विचारणा केले, या मुलांना का आणलात? तर त्या ठिकाणी पोलिसांनी सांगितलं, शाळेच्या आजूबाजू जे टवाळखोर करत होते त्यांना आम्ही पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो. त्या मुलांच्या आई वडिलांना बोलून त्यांना समज दिली, मुलांनो, विनाकारण काम नसताना अशा ठिकाणी जाऊ नका, थांबू नका, नाहीतर तुम्हाला पोलीस स्टेशन आणलं जाईल. विद्यार्थिनींनो, बिनधास्त राहा, कोणतीही अडचण असेल तर पाचोरा पोलीस स्टेशन तुमच्या सोबत आहे, असा स्पष्ट आणि ठाम संदेश या उपक्रमामधून देण्यात आला. मुलीच्या डोळ्यातील भीती गेली आणि मुलांच्या मनात पोलिसाविषयी विश्वास निर्माण झाला. शिक्षण संस्थांनीही या निर्णयाचं स्वागत केलं असून हे खरंच काळाची गरज होती, असं मत अनेक शिक्षकांनी मांडलं आहे. हे केवळ कारवाईची काम नाही, तर समाजात शिस्त, विद्यार्थ्यात आत्मविश्वास आणि गुन्हेगाराविरोधात जागरूकता आणि निर्माण करणारे एक सकारात्मक चळवळ आहे. आपण सर्वांनी पाचोरा पोलीस, विशेषतः निरीक्षक पवार यासाठी मनपूर्वक आभार मानायला हवेत. तुमचं मत काय? अशा टवाळखोरीवर कडक पाऊल उचलणं गरजेचं आहे की नाही? कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, अशा उपक्रमाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी ही बातमी शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.